MAHASANGHARSH NEWSमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. मी गणेश जगताप. आज नवी मुंबई शहरातील कामोठे नगरीमध्ये आपण आहोत. वीस जानेवारीला आदरणीय मनोज जरांगे पाटलांचा मराठी आरक्षणाच्या मागण्यांचा मोर्चा हा आझाद मैदानकडे निघाला होता. त्यानंतर तो मोर्चा वाशी येथे थांबला आणि मराठ्यांच्या मागण्या मान्य झाल्या. मराठ्यांच्या मागण्या सत्तावीस जानेवारीला मान्य झाल्यानंतर मराठ्यांनी विजय जल्लोष साजरा केला. यामागे जे पायी या आंदोलनात सहभागी झालेला मराठी बांधव होता, यांच्यासाठी शिदोरीचं, अन्नछत्राचं, पाण्याचं काम काही मराठा समाज बांधवांनी केलं. या नवी मुंबईच्या प्रवेशद्वारात हे कार्य चालू असताना मोठा हा समाज एकत्रित येऊन अन्नदानाचं काम करत होता. या विजय जल्लोषानंतर पुन्हा एकदा एकत्रित येऊन या मराठी बांधवांनी आज स्नेहभोजनाचा कार्यक्रम आणि परिचयाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं जे उद्देश आहे, त्रिसूत्री कार्यक्रम चोवीस पंचवीसचा मराठा संकल्प या नावाने इथे आज सुरू केलेला आहे. उद्योग, प्रशिक्षण आणि नोकरी. सर आपल्यासोबत आहेत लेकुरवाळे सर. सरांकडून माहिती घेऊयात या कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे आणि मराठी बांधवांना आपण काय संदेश देऊ इच्छिता.
नमस्कार, जय शिवराय. मी आज मराठा उद्योजक सारथी आणि सकल मराठा समाज, जय शिवराय. मी आज मराठा उद्योजक सारथी आणि सकल मराठा समाज पनवेल रायगड या आजच्या कार्यक्रमामध्ये जे संयोग संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं. चोवीस पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मनोजदादा जरांगे हे मुंबईला नवी मुंबईच्या विषयावर आले होते. त्या तत्पूर्वी तिथलच्या मराठा समाजाने नवी मुंबई आणि पनवेल महानगरपालिकेमधील सर्व मराठा समाजाने प्रत्येक घरी दहा भाकरी असं नियोजन करून जे आदरातिथ्य केलं होतं समाज बांधवांचं, महाराष्ट्रातील येणाऱ्या समाज बांधवांचं, त्या अनुषंगाने त्याचा श्रमसाफल्य किंवा श्रम परिहार म्हणून आज जे आज आम्ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम घेतला, त्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमामध्ये कामोठा, कळंबोली, खारघर, वा, वाशी आणि करंजाडे तसेच खांदा कॉलनी या नगरा नगरामधून सर्व मराठा समाज एकत्र एकत्र एकवटला आणि यामध्ये बऱ्याच नवीन समाज बांधवाचा परिचय पण झाला आणि सगळ्यांना या स्नेहभोजनामध्ये फार समाधान व्यक्त सगळ्यांनी सर्वांनी केलं आणि असेच कंटिन्यू हे प्रोग्राम व्हावे असे समाज बांधवांची मागणी आहे.
अ, आणखी आपल्या सोबत आहेत सर, स्वतः सी ए आहेत. सर, काय नाव आपलं?
नमस्कार, मी सी ए किरण भोसले.
सर, आणखी आपण इथे मराठा बांधवांना एकत्रित करण्यासाठी आपण एक मोहीम राबवलेली आहे. इथे काउंटर पाहिले मी. काय याच्या मागचा नक्की संदेश आहे मराठी बांधवांना आपल्याकडे?
आपला मराठा समाज हा आपला पस्तीस टक्के मराठा समाज हा पस्तीस टक्के सम समाज आहे आणि येथे आपण सर्व व्यावसायिक म्हणून आपण एकत्रित असतो. एम यू एस प्रतिष्ठानबद्दल मी सांगेन की एम यू एस प्रतिष्ठान गेली पाच वर्ष येथे आपल्याला व्यावसायिकांच्या एकत्रित मीटिंग्स, व्यावसायिक मीटिंग्स घेणे, नेटवर्किंग क्लब सारख्या मीटिंग्स घेतात, तसेच वेगवेगळे आपण शिबिरे आयोजित करतो आणि याच प्रकारे आपण सामाजिक उपक्रम करत असतो. तर ह्या उपक्रमामधून आपण आपल्या व्यावसायिकांची एकमेकांची ओळख करून घेतो. आज आपण बघितलं तर आपल्याला बाजूला कोण राहत आहे ते माहिती नसतं, पण आपल्याला आत्ता आम्ही ह्या ठिकाणी अडीच ते तीन हजार उद्योजक एकत्र आलेले आहेत आणि प्रत्येक महिन्याला आमची व्यावसायिक मीटिंग चालते आणि त्या व्यावसायिक मीटिंगमधून एक आम्ही एक मिनिटामध्ये प्रेझेंटेशन घेतो आणि आपला व्यवसाय कसा वाढेल, कोणताही व्यवसाय जर का वाढवायचा असेल तर आपल्याला ग्राहक वर्ग लागतात आणि आपण बघितलं की आपल्या हजारो जण आपल्या इथे येऊन गेलेले आहेत. कोणत्याही व्यवसायासाठी आपल्याला हे ग्राहक वर्ग उपयोगाचे आहेत. तर त्यामुळे आपण एम यू एस प्रतिष्ठानमार्फत आम्ही सगळ्यांना आपला हा मराठा परिचय मेळावा आणि स्नेहभोजन प्रोग्राम आयोजित केलेला.
अ, सर आपल्यासोबत इथे आहेत. काय नाव सर आपलं?
संतोष जाधव सर.
आपण चोवीस पंचवीस दोन हजार चोवीस पंचवीसचा एक संकल्प केलेला आहे, अ, उद्योग, प्रशिक्षण आणि नोकरी. काय आहे हा त्रिसूत्री कार्यक्रम, थोडक्यात माहिती.
सर, आपला समाज, सर्व समाज एकवट एकत्र करून त्यांना आपल्याला सर्वांना एकत्र आणून आपल्या लोकांमधले जे गुण आहेत ते गुण बाहेर काढण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपल्या समाजामध्ये खूप काही लोक असे आहेत की ज्यांच्याकडे भरपूर काही गुण आहेत, पण ते अवगुण आपल्याला गुण आपल्याला बाहेर येत नाहीत. तर त्याच्यासाठी आपण प्र त्याचं प्रशिक्षण ठेवतो. मराठा समाजाच्या नोकरीचं आणि व्यवसायाचे प्रशिक्षण असतात. त्याच्यामध्ये उद्योगाच्यामध्ये काही क कमतरता असतात, त्या कमतरता कशा भरून काढता येतील त्याच्याबद्दल प्रशिक्षण असतात मेळाव्यामध्ये. तसंच आपल्याला नोकरीच्याबद्दलचे लोक आपल्या लोक समाजाबद्दल नोकरी काही उपलब्ध आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती देतो. अशा पद्धतीनं आपला समाज एकत्र आणून त्याचा उत्तम प्रोग्रेस कसा होईल हे पाहतो आपण सर मराठा उद्योजक.
अ, वीस तारखेपासून जो मराठा बांधव पायी पदयात्रा काढून आलेला होता मुंबईकडे आणि या मराठी बांधवांना आपण अन्नदानाचं काम केलेलं आहे. अहोरात्र इथे आपण मेहनत घेऊन या आपल्या बांधवाला शिदोरी देण्याचं काम केलेलं आहे. कसं वाटत आहे आज?
आम्ही पंचवीस तारखेला म- नियोजन मिटिंग आम्ही घेऊन सर्व पनवेल महानगरपालिकेतील सर्व मराठा बांधव यांना एकत्रित करून आणि सर्वांनी एक शिदोरी आरक्षणासाठी प्रत्येक घरातून शक्य ते कमीत कमी दहा भाकरी, कुणाला पंचवीस, कुणी पन्नास, कुणी काही लोकांनी तर हजारो भाकरी दिल्या ह्या कार्यक्रमासाठी. आणि आम्ही व्यंकटेश प्रेसिडेंट समोर म- मंडप टाकलेला आणि तिथे आमचे कंटिन्यू नॉनस्टॉप साठ तास आम्ही अन्नदान केलं. हां, कंटिन्यू साठ तास आ- अन्नदान होतं. प- पहाटे पण आम्ही भाजी संपली तर पहाटे आमच्या महिलांनी भाजी वगैरे बनवून दिली आणि कंटिन्यू माणसं यांनी त्याचा स्वाद घेतला आणि उत्कृष्ट पद्धती स्वाद होता जेवणाचा. हे आम्हाला स- सगळ्या पदयात्रेतील अ, मराठा मोर्चातील स सर्वांनी आम्हाला हे केलं आणि अ, दोन ते अडीच लाख आमच्या ह्याच्यामध्ये अ, स्टॉलवरती लोक जेवले. परत आमचा स्टॉल एक ह्याला पण लाव लावलेला आम्ही टी पॉईंटला, तिकडून गेले, परत इकडून पण अ, पहाटेपर्यंत येत होते. म्हणजे कंटिन्यू साठ तास आम्ही सेवा पुरवली. आणि याच्यातून ज्यांनी ज्यांनी आमच्या एम यू एस मराठा उद्योजक सारथीच्या कार्यकारिणी आणि सदस्यांनी जी मेहनत घेतली, परत आपल्या पनवेल महानगर मराठी बांधवांनी जी ज्यांनी आपापल्या अ, फुलना फुलाची पाकळी उच उचलली वाटा आणि खूप अ, प्रकारे धान्य वगैरे सगळ्यांनी पाठवून दिलं आणि त्यांचा एक मराठी अ, परिचय मिळावा आणि स्नेह मिळावा म्हणून आम्ही हा जा- स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि आमच्या मराठी उद्योग सारथीचं एकच उद्दिष्ट आहे, आम्ही गेले पाच वर्ष ही संस्था आम्ही चालवत आहोत. आपले सर्व मराठा बांधव ज्यांना नोकरी नाही, ज्यांची नोकरी गेलेली आहे, अशांना आम्ही व्यवसायामध्ये आणतोय आणि त्याच्या व्यवसायाची अ, प्रगती होण्यासाठी आम्ही प्रत्येक महिन्याला मार्गदर्शन मिटिंग ठेवतो आणि त्यातून मोठमोठे उद्योजक अ, त्यांचं मार्गदर्शन घेतो. अ, छोट्यातून मोठे कसे होता येतं ते आम्ही त्यांना शिकवतो. ह्याच्यातून आम्ही आतापर्यंत ती- तीनशे ते साडेतीनशे उद्योजक नवीन तयार केलेले आहेत आणि इथूनही आमचे कमीत कमी दहा हजार उद्योजक आम्ही मराठी बांधव तयार करणार आहोत. आणि ह्या ह्या आजच्या अ, ह्याच्यामधून एकच मला सांगणे, आपले मराठी बांधवांनी आ- आपल्या मराठी बांधवाच्या दुकानातूनच खरेदी करावी आणि आपल्या इथे ह्या कार्यक्रमातून आणि या कार्यक्रमातून आम्ही प्रत्येकाला एक डिस्काउंट कार्ड देतोय. कार्डची किंमत फक्त पन्नास रुपये आहे, पण ज्या दुकानात पन्नास टक्के डिस्काउंट असेल तिथे आणखी दहा टक्के म्हणजे साठ टक्के डिस्काउंट भेटणार आहे. जिथे दहा टक्के डिस्काउंट आहे तिथे वीस टक्के डिस्काउंट भेटणार आहे. त्यामुळं आपल्या प्रत्येक मराठी बांधवांनी या डिस्काउंट कार्डचा पण फायदा घ्यावा आणि आपल्या बांधवाला कसं सा- आर्थिक साक्षर करता येईल ते करण्याचा ह्या उद्देश आहे आमचा ह्या म- मराठा उद्योजक सारथीमधून.
नक्कीच हा मराठी समाज कुठेतरी एकत्रित यावा आणि शहरामध्ये मराठी समाज पुढे जावा, उद्योग असेल, नोकरी असेल आणि इतर काही आहेत गोष्टी, त्याच्यामध्ये या कार्यक्रम हा जो यशस्वी करण्यामागे कुठेतरी महिलांचाही खूप मोठा सिंहाचा वाटा आपल्याला पाहायला मिळालेला आहे मागे. आता आपल्यासोबत सर आहेत, काय नाव सर आपलं?
माझं नाव शिवाजी देशमुख.
हा जो कार्यक्रम आज जो तुम्हाला रिस्पॉन्स मिळालेला आहे, आपण परिचय मेळावा आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, काय सांगा?
अ, समाजाप्रती एक आपली अ, जागरूकता म्हणू किंवा एक समाजाचं देणं म्हणू, ह्या ह्या हिशोबाने आपण अ, हा कार्यक्रम आयोजित केला होता. पंचवीस तारखेला जे सेवा नियोजनाचं काम आपण केलं होतं त्यासाठी खूप लोकांनी आपल्याला वेगवेगळ्या लोकेशनवरून ज्ञात अज्ञात लोकांनी मदत केली होती आणि त्यांच्याप्रती एक आदरभाव, एक कृतज्ञता म्हणून आज आपण हा प्रोग्राम आयोजित केला होता. त्या सर्व लोकांना आपण इथं निमंत्रित करून एक परिचय मेळावा आणि एक स्नेहभोजन असा एक कार्यक्रम आयोजित केला होता. आणि मराठा बांधवांचे आणि सर्व इथं जमलेल्या बांधवांचे खूप खूप धन्यवाद. खूप मोठ्या चांगल्या मोठ्या प्रमाणावर इथं प्रतिसाद मिळालेला आहे लोकांचा.
किती लोक आली असतील आज, काय अंदाज आहे आपला?
कमीत कमी दीड हजार लोक आतापर्यंत जेवून गेलेत आणि अजून तेवढीच आहेत इथं, तर काउंट असाच तो वाढत राहील.
काय संकल्प आहे आता तुमचा पुढे मराठी समाज एकत्र येण्यासाठी?
संकल्प खूप सारे आहेत. सध्या आम्ही एम यू एस प्रतिष्ठान डिस्काउंट कार्ड ह्या योजनेवरती काम करत आहोत. ह्या कार्डचं वैशिष्ट्य आहे, इथं आपण कार्ड डिस्प्लेला पण ठेवली होती. हे कार्ड घेऊन या पाठीमागे एक क्यू आर कोड आपण दिलेला आहे. त्या क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर दुकानांची पूर्ण लिस्ट ओपन होते. त्या दुकानामध्ये तुम्हाला कॉलिंग नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिला आहे आणि गुगल मॅपसुद्धा दिलेला आहे. हे कार्ड तुम्ही त्या दुकानात घेऊन गेल्यानंतर तुम्हाला न मागता डिस्काउंट मिळणार आहे आणि तो डिस्काउंट लाईफ टाईम असणार आहे. त्या प्रत्येक दुकानात तुम्हाला डिस्काउंट मिळेल. तिथं तुम्ही जी सेवा किंवा प्रॉडक्ट खरेदी करणार आहे ते गॅरंटेड असेल. त्यामध्ये तुमची एनर्जी वाचणार आहे, वेळ वाचणार आहे, पैसा वाचणार आहे.
आता जो नवीन बांधव आपल्याशी जोडण्यासाठी त्यांना काय संदेश द्याल किंवा कशा पद्धतीने तो जोडला जाऊ शकतो आपल्याशी?
आता वेगवेगळे प्रोग्राम तर आपले असे चालूच असतात, पण इथं रजिस्ट्रेशन डेस्कवरती आपण रजिस्ट्रेशन ठेवलेलं होतं. तिथं आपलं नाव आणि मोबाईल नंबर जरी नोंद केला तरी संस्थेसोबत तुम्हाला कनेक्ट होता येईल आणि वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लोकेशन वाईज तुम्हाला सामील होता येईल आणि तिथून आपल्या वेगवेगळ्या योजनात तुम्हाला सहभागी होता येईल.
धन्यवाद सर. आपल्यासोबत लीना गरड मॅडम आहेत, माजी नगरसेविका आहेत त्या, तसेच कॉलनी फोरमच्या अध्यक्ष आहेत. आज मॅडम मरा सकल मराठा समाज तसेच एम यू एस यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि त्याही एक मराठा संघटक आहेत. मॅडम नमस्ते. आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कसं वाटतंय, कसे पाहता या कार्यक्रमाकडे?
आजचा जो इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरं तर सकल मराठा समाजाने जे पाऊल उचललेलं आहे, आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील साहेब यांनी मराठासाठी जे जे काम केलेलं आहे ते कुठेही आपण त्याला म्हणजे न गालबोट लागता त्यांनी खूप स्वच्छपणे इमानदारीद्वारे काम केलेलं आहे. त्यांची इमानदारी ह्याच्यातून झळकते आणि त्यांच्यामुळे आज जास्तीत जास्त मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र हे मिळालेलं आहे. खरंच त्यांचं मी कौतुक करते आणि त्यांच्यामुळे सर्व मराठा समाज हा एकवटला आहे, एकमेकाशी जुडला गेला आहे. तर आधी मराठा समाज आपला विखुरलेला होता, पण त्यांच्या कृपेने आपण एक एकत्र आलो, एकत्र आपण ही लढाई जिंकलो पण. आणि आज आपण पाहतोय की मराठा बांधवांना मदत करण्यासाठी सकल मराठा समाजामधील सर्व लोकांनी जे काही मराठा बांधव आपले इथे आले होते मुंबईमध्ये, त्यांना आपण भरपूर सहकार्य केलं. सर्वांनी मिळून इथं जी त्यांना भाजी भाकरी जी दिली त्याच्यामुळे त्यांचं हे आंदोलन सक्सेसफुल झालेलं आहे. जास्तीत जास्त मराठा बांधव इथे येऊ शकले आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये, जिथे ट्रॅफिक जाम झालं होतं. आणि अशा प्रकारे ट्रॅफिक जाम झाल्यामुळे कुठेतरी प्रशासनाला खाली यावं लागलं आणि प्रशासनाला आपल्या मागण्या हे मान्य कराव्या लागल्या. म्हणजे खरंच हां,
ट्रॅफिक जाम झाल्यामुळे अनेक मराठा तरुण जे पायी पदयात्रेत येत होते त्यांना कुठेतरी अन्नाची गैरसोयी होताना पाहायला मिळाली, परंतु जसे ते नवी मुंबईच्या प्रवेशद्वाराजवळ आले तशी त्यांची अन्नाची सोय सकल मराठा समाज आणि एम यू एसच्या माध्यमातून झाली. काय सांगाल?
संपूर्ण कामोठामधील, कळंबोलीमधील, कामो खारघरमधील सर्व सर्व मराठ्यांनी भरभरून मदत केली, भरभरून आपल्या बा बांधवांना जेवू घातलं. आणि आपण पाहिलं की आम्ही स्वतः आम्ही खारघरमध्ये जवळपास पाच हजार भाकरींचा बंदोबस्त केला होता. आमच्या आमच्या म्हणजे एका विभागामधल्या अशा आपल्या पूर्ण खारघर एरियामधून जवळपास एक पन्नास हजार भाकरी स्वतः आम्ही बनवून दिल्या होत्या. आणि असं नियोजन केल्यामुळे आपले कुठलेही बांधव उपाशी गेले नाही, सर्वांची खूप सोय, छान सोय झाली आणि त्या बांधवांना हिंमत आली, कुठेतरी आपल्यासोबत सगळेजण आहेत तर त्यांना हिंमत आली आणि त्याच्यामुळे आपलं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे.
नक्कीच कुठेतरी या संघटनांच्या माध्यमातून मराठी समाज मुंबई, नवी मुंबई अशा शहरांमध्ये एकवटताना आपणाला पाहायला मिळत आहे. धन्यवाद मॅडम. या ठिकाणी एम यू एसचा एक उपक्रम चालू असताना आपणाला पाहायला मिळत आहे. हा उपक्रम नक्की काय आहे? नवी मुंबई सारख्या शहरामध्ये आज मराठा समाज एकत्र येताना पाहायला मिळत आहे आणि त्याचं हे एक माध्यम आहे. आपण जाणून घेऊयात हा नक्की उपक्रम कशा पद्धतीने आहे आणि काय चालू आहे, कशी नोंद चालू आहे इथे. नाव काय आपलं सर?
अ, माझं नाव अशोक वायाळ.
इथे आता ही जी तुम्ही नावाची नोंद करत आहात, हा नक्की उपक्रम कसा आहे?
अ, माझं नाव अशोक वायाळ. अ, मी मराठी उद्योग सारथी ही आमची संस्था आहे. तर सध्या आमच्या मराठी उद्योग सारथीचा उद्देश हा आहे की मराठी बांधव जोडणे आणि आमचं हे डिस्काउंट कार्ड, आता हे जे डिस्काउंट कार्ड आहे, या डिस्काउंट कार्डचा फायदे मी आपल्या मराठी बांधवांना सांगत आहे की ही डिस्काउंट कार्ड जे आहे, या डिस्काउंट कार्डच्या मागे एक स्कॅनर दिलेला आहे आणि स्कॅनर मध्ये आपण जर स्कॅन केलं तर स्कॅनमध्ये जे आपले मराठी बांधव आहेत, मराठी बांधवांचे ज- दुकानाची सगळी लिस्ट येणार आणि गिरायकाला याचा फायदा कसा होईल हे मी कस्टमरला सांगतो की हे लिस्ट जी आली तर समजा की कोणाचा एक्स वाय झेड सगळे जे शॉपची लिस्ट आल्याच्या नंतर कस्टमर हे कार्ड त्या शॉपमध्ये जर घेऊन गेलं तर शॉपमध्ये एक्स्ट्रा डिस्काउंट त्या कस्टमरला आमच्या मराठा उद्योग सारथी जे Shop keeper आहेत त्यांच्याकडून त्यांना extra discount मिळणार.
डिस्काउंट कार्ड तुम्ही घेतलं तर तुम्हाला प्रत्येक दुकानामध्ये जे एम यू एस प्रतिष्ठानच्या लिस्टमध्ये लिस्टेड आहेत दुकानदार, त्यांच्याकडून तुम्हाला लाईफ टाईम डिस्काउंट मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं, उत्पादन व सेवांची हमी. जे पण प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस तुम्हाला दिली जाईल ती ट्रस्टेड असेल. After sale service, guarantee of after sale service. Vocal for local, local व्यवसायांना आपण प्राधान्य देत आहोत.
आता आपल्याला कशा पद्धतीने नवी मुंबई सारख्या शहरामध्ये हा मराठा समाज एकत्रित येताना पाहायला मिळतो आणि कसा रिस्पॉन्स आहे या कार्यक्रमासाठी?
या कार्य कार्यक्रमासाठी एक नंबर रिस्पॉन्स आहे. आपला मराठी बांधव एकत्र येत आहे हे एवढी गर्दी बघून आम्ही खुश झालेलो आहे.
जेवण करताना थोडीशी काळजी घ्या, लहान मुलांना गर्दीत रमायला लावू नका.
आणि आम्ही अ, या आज या ठिकाणी भरपूर कार्ड अ, म्हणजे कस्टमरना स्वखुशीने त्यांनी घेतलेले आहेत आणि खूप कस्ट कार्ड घेण्यासाठी कस्ट आपले मराठी बांधव गर्दी करत आहेत.
प्लेटमध्ये पुस्तक किंवा दक्षता राहून जेवण वाया जाऊ नये याची दक्षता घ्या. लहान मुलं सोबत असतील तर त्यांच्या प्लेट आपण स्वतः उचलून डस्टबिन पर्यंत पोहोचवा.
नक्कीच नवी मुंबई सारख्या शहरामध्ये आज मराठी बांधव कुठेतरी एकत्र येताना पाहायला मिळत आहे.
प्लेट जेवणाची ताटे सोडून जाऊ नका.
मराठा बांधव आहेत, एम यू एसच्या माध्यमातून हे काम करणारे काही मराठा बांधव आहेत, यांची आज आपण इथे प्रतिक्रिया घेऊयात. कशा पद्धतीने हा कार्यक्रम एम यू एसच्या माध्यमातून आयोजित केला जातो आणि त्याचा मराठी बांधवांना काय फायदा होतो. काय नाव आपलं?
माझं नाव शिवाजी ठाकरे. अ, मी आधईला राहतो आणि आपला हे जो उपक्रम आहे एम यू एसचा, ह्याच्यामध्ये जे आपले सुशिक्षित बेकार बांधव आहेत त्यांना चांगला उद्योगासाठी एक प्रोत्साहन मिळेल, जेणेकरून आपले बांधव सुशिक्षित बेकार राहणार नाही. आणि यामध्ये आपले एक तर बांधव जमा होत आहे, एकत्रित येत आहे, हे खूप स्तुत्य उपक्रम आहे, जेणेकरून तुम्ही लोक म्हणजे एक एकोपा वाढेल. याच्यामध्ये तुम्ही एकत्रित अ, जे काही कामं घ्याल ते चांगलं समाजासाठी हे आहे, काय म्हणतात त्याला आपण.
अ, साहेब, काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर दयानंद भाऊराव जाधव. मी इथे अ, आलो इकडे. आपला समाज जो आहे आत्तापर्यंत एकत्र नव्हता. आता जरांगे पाटलाच्या माध्यमातून सर्वांना एकत्र अ, आपण आलेलो आहोत आणि त्यांच्या आंदोलनाचं मी श्रेय मानतो. हे आता त्या आरक्षणामध्ये आपल्याला अ, पुढे काय होईल माहीत नाही आणि सगळे संभ्रमात आहेत. त्या आरक्षणाचं काही हो, पण आपली जीत ज- आपण जिंकलो असं मी मानतो या ठिकाणी, कारण जरांगे पाटील.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं विजय अजून स्वल्पविरामात आहे, पूर्णविराम नाही लागलेला आहे विजयाला.
हो हो त्या आरक्षणाचं आपण जर एकत्र आलो तर मला वाटतं आपल्या आरक्षणाची सुद्धा गरज नाही. आतापर्यंत आपण सगळे विखुरलेले होतो.
जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आज समाज एकत्र आहे. प्रत्येकाला प्रत्येकजण जय शिवराय म्हणतो आणि अभिमानाने आपली छाती गर्वाने एक गर्वाची भावना निर्माण होते. तर मला या ठिकाणी सांगायचं आहे, आपण सगळे उद्योजक किंवा आपण सगळे मिळून या ठिकाणी जर एकत्र आलो आणि आपल्या समाजासाठी आपण धडपड केली, जसं आज आपण सकल मराठा समाज पनवेल किंवा सकल मराठा समाज खांदा कॉलनी असेल, सकल मराठा समाज आदई असेल, मी सर्व मुं नवी मुंबईमध्ये बघतोय की सर्व एकत्र येऊन काही ना काही उपक्रम करत आहेत. येणाऱ्या सात तारखेला जरांगे साहेब कामोठेमध्ये येणार आहेत. तर मला हे सांगायचं आहे की त्या ठिकाणी सगळे उद्योजक आणि सगळेजण या ठिकाणी मिळून नक्कीच आपल्या नवी मुंबईमध्ये एक क्रांती बघायला भेटेल आणि फ्युचरसाठी हे फार महत्त्वाचं आहे की आपण एकत्र आलो.
धन्यवाद साहेब. साहेबांनी मराठी बांधवांना एक अ, आगळेवेगळे असे हाक दिलेले आहे एकत्र येण्यासाठी. धन्यवाद.